श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात बजरंगबली म्हणजेच हनुमानांच्या पूजेला विशेष असं महत्त्व आहे. हनुमानांची रोज पूजा केली जाते. आयुष्यात कोणतेही संकटे येत नाहीत अशी धारणा हनुमानजींच्या पूजेची आहे. अष्टसिद्धी आणि नऊ निधींचे हनुमानांना आशीर्वाद आहेत. हनुमान आयुष्यातील प्रत्येक संकटे दूर करतात अशी धारणा आहे. शास्त्रामध्ये हनुमंतराया हे ऊर्जा, शक्ती, ज्ञान, भक्ती आणि शक्तीचं प्रतीक मानले जाते. हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी हनुमान जन्मोत्सव सर्वात शुभ मानला जातो. तर बघा, यंदा चैत्र शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच हनुमान जयंती साजरी केली जाणार आहे, ज्याला हनुमान जन्मोत्सव असेही म्हणतात. यावेळी चैत्र पौर्णिमा तारीख ही 12 एप्रिल 2025 रोजी पहाटे 3 वाजून 20 मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही तारीख 13 एप्रिल 2025 रोजी पहाटे 5 वाजता 5 वाजून 52 मिनिटांनी समाप्त होईल. अशा परिस्थितीत हनुमान जन्मोत्सवाचा महोत्सव 12 एप्रिल रोजी आपण सर्वजण साजरे करणार आहोत. पण हनुमान जयंतीच्या दिवशी दोन शुभ मुहूर्त निर्माण झालेले आहेत. पहिला शुभ मुहूर्त 12 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजून 35 मिनिटांपासून ते 9 वाजून 11 मिनिटापर्यंत असणार आहे आणि त्यानंतर 6 वाजून 45 मिनिटांपासून 8 वाजून 8 मिनिटापर्यंत असणार आहे. यावेळी हनुमान जयंतीला हस्त नक्षत्राचा शुभ योग देखील तयार झालेला आहे आणि त्याचबरोबर व्याघ्र योग देखील तयार होत आहे. तर या शुभ योगामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी खूप काळजी घ्यायची आहे. माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश प्राप्त व्हावं, मग ती अभ्यासात असेल, व्यवसायात असेल, नोकरीत असेल, शेतीत असेल, त्यामध्ये त्यांना यश मिळावं यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हनुमान मंदिरामध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती दान करायची आहे. तर असे केल्यामुळे काय होईल तर मुलांना सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे जे काही आहेत तर ते त्यांच्यापासून दूर राहतील, त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. यामुळे काय होईल म्हणजे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही.
आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. हनुमानजींची तुमच्या मुलांवरती भरभरून अशी कृपा होईल. बघा, आताच्या या सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये जे चिरंजीवी देवता आहेत तर ते म्हणजेच हनुमंतराय. हनुमंतरायांचे जे मंदिर आहे प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक ठिकाणी असतं. तर हनुमंतरायांची उपासना जर आपण केली भक्तीने, श्रद्धेने, तर कितीही आपल्याला आपल्या जीवनामध्ये दुःख असेल, कष्ट असतील तर ते दूर होत असतात. कर्ज असेल तर ते समाप्त होत असतं. भूत, प्रेत, पिशाच सर्व हे हनुमंतरायांना घाबरत असतात. त्यांना अष्टसिद्धी नवनिधीचे दाता म्हटलं जातं. इतकंच महत्त्व आपल्या जीवनामध्ये हनुमंतरायांचं आहे. तर हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये आपल्याला मुलांसाठी किंवा मुलीसाठी जर आपण ही एक वस्तू दान केली तर मुलांना नक्कीच प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. बघा, तुमचा मुलगा किंवा मुलगी कितीही लहान असतील तरीही त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायाने बघा, आपल्या हिंदू धर्मात दान करायला किती महत्त्व दिलं जातं. आपण जर ओंजळभर दिलं तर आपल्याकडे ते देवी देवता ओंजळीपेक्षा दुपटीने तिपटीने परत देतात असं आपण म्हणतो. तर दानाला विशेष महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये दिलं आहे आणि आपल्याला हे दान जे आहे तर ते आपल्या मुलांसाठी मंदिरामध्ये करायचं आहे. तर काय करायचं आहे बघा, जर तुमच्या मुलांच्या संबंधित तुम्हाला अशा अडचणी येत असतील तर मुलं लहान आहेत, खूप आजारी पडतात, हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, त्यांचा अभ्यासात लक्ष नाही आहे, मुलांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या चालूच राहतात. तर त्याच बरोबर बघा, काही मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांचा अभ्यासामध्ये लक्षही विचलित होत असतं, त्यांना पाहिजे तसे गुण मिळत नाहीत किंवा मुलांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे संकट हे चालू असतात. तर नोकरीमध्ये असतील, प्रयत्न करत असतील नोकरीसाठी, तर त्यांना उच्च प्रतीचं शिक्षण घेत असतील तर त्यामध्ये अडचणी येत असतील किंवा नोकरी मिळत नाही, नोकरी मिळाली तर त्यामध्ये बढती मिळत नाही किंवा पगार चांगला मिळत नाही, अशा वेगवेगळ्या समस्या मुलांना जर नजर लागत असेल किंवा घरातल्यांची, बाहेरच्यांची, कोणाचीही लागू शकते. त्यामुळे काय होतं की मुलांच्या स्वभावामध्ये आपल्याला बदल हे जाणवतात. त्यामुळे मुलं हट्टी, चिडचिडे होतात, आईवडिलांचं ऐकत नाहीत, मोठ्यांचं ऐकत नाहीत, अशा पद्धतीच्या समस्या आपल्यासमोर येतात. मुलं जर सतत आजारी पडत असतील आणि त्याचबरोबर मुलं अभ्यास करत असतील किंवा अभ्यास करत नसतील तरी पण त्याचबरोबर काही मुलांचं लग्न जमण्यास अडचण येत असतील आणि त्याचबरोबर जर मुलांना काहीतरी विघ्न आहेत, तुम्हाला असं वाटत असेल सतत मुलाच्या आयुष्यामध्ये काहीतरी विघ्न येत असतील, त्यासाठी माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग ती सुखरूप घरी येईल की नाही, म्हणजे घरी यावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. अर्थात काय मुलांच्या कोणत्याही समस्या आपल्या जीवनात असेल त्या समस्या दूर करण्यासाठी, त्याचा प्रत्येक संकटापासून संरक्षण करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करत असताना मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊ द्यायचा नाही आहे. बघा, ज्यावेळेस आपण दान करतो, उपाय करतो, सेवा करतो तर ते अगोदरच आपल्याला कोणाला सांगायचं नसतं. दान करत असताना, उपाय सेवा करत असताना ते गुप्त ठेवायचं तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे हाही उपाय करत असताना तो गुप्त ठेवण्याचा प्रयत्न करा. उपाय केला की त्यानंतर तो तुम्ही विसरून जायचा आहे. आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आंघोळ करायची आहे, स्वच्छ आंघोळ करून झाल्यानंतर आपली रोजची घरातली देवपूजा असते ती करून घ्यायची आहे आणि दिवसभरामध्ये संध्याकाळची कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर एक नारळ जो असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. एक लाल कलरचा, लाल रंगाचा कलावा असतो तो घ्यायचा आहे आणि तुम्हाला तो घेतल्यानंतर ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो, पूजेमध्ये ज्या ठिकाणी वापरला जातो तर तुम्हाला तो पूजेच्या दुकानामध्ये मिळून जाईल. नारळ घेत असताना ते जटावाला नारळ असावं याची काळजी घ्यायची. त्यानंतर तुम्हाला 5 झेंडे घ्यायचे आहेत, जे केशरी रंगाचे झेंडे असतात. बघा, हे मंदिरामध्ये आपण कलशावरती लावलेले असतात, तर तशा पद्धतीचे अगदी छोटे मोठे केवढेही घेऊ शकता. तर हे केशरी कलरचे जे रंगाचे झेंडे आहेत त्यावरती हनुमानजीचा फोटो असेल, प्रभू श्रीरामांचा फोटो असेल किंवा साधे आपले प्लेन केशरी रंगाचे झेंडे असतील तरी पण चालतील, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अगदी छोट्यातले छोटे घेतले तरी पण चालतील. किती घ्यायचे आहेत तर तुम्हाला ते 5 केशरी रंगाचे झेंडे घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्या घरामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मुलांना जमिनीवरती बसवायचं आहे आणि मुलांना ज्यावेळेस तुम्ही जमिनीवरती बसवणार आहात त्यावेळेस पूर्व पश्चिम चेहरा होईल याची काळजी घ्यायची आहे. नारळ घ्यायचा आहे, त्यावरती तुम्हाला तुमच्या मुलांच्या संबंधित जी काही तुमची इच्छा आहे तर ती इच्छा व्यक्त करत जो कलावा आपण घेतलेला आहे तर तो 5 वेळेस तुम्हाला गुंडाळायचा आहे. आणि त्यानंतर हे जे नारळ आहे मुलांच्या डोक्यावर कडून पायाकडे तुम्हाला 7 वेळेस उतरवायचा आहे. उतरवत असताना माझ्या मुलाच्या जीवनातील जे काही दुःख, दोष, अडचणी, संकटे आहेत तर ते सर्व दूर झालेले आहेत अशा पद्धतीचा भाव तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर ते 5 झेंडे आणि हे नारळ घेऊन तुम्हाला हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि एक 4 मुखी दिवासुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. चमेलीच्या तेलाचा तयार करून 4 मुखी दिवा सर्वात प्रथम तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हे नारळ हनुमंतरायांच्या चरणी ठेवायचं आहे. नाहीतर तिथे चरणी ठेवता आलं नाही तर आजूबाजूला मंदिरात जिथे कुठे जागा तुम्हाला व्यवस्थित भेटेल तिथे तुम्ही ठेवू शकता. फक्त मंदिराच्या परिसरामध्ये ठेवायचं आहे. विशेष महत्त्व ठेवण्याला विशेष महत्त्व आहे. चरणी ठेवता आलं तर अतिशय उत्तम. त्यानंतर जे 5 झेंडे आपण घेतलेले आहेत तर ते तुम्हाला मंदिरामध्ये कुठेही तुम्ही लावू शकता. अगदी खिडकीला, मंदिराच्या आजूबाजूला कुठेही तुम्हाला ते 5 झेंडे जे आहेत तर ते लावायचे आहेत. आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. झेंडे लावायला विसरू नका. अतिशय प्रभावी असा हा उपाय असतो. ज्यावेळेस मंदिरामध्ये आपण झेंडे दान करतो ज्या प्रकारे झेंडा उडतो त्याप्रमाणे आपल्या मुलांची प्रगती होत राहते. जितके हे झेंडे जास्त हवेमध्ये फडफडतील किंवा उडत राहतील तितके आपल्या मुलांची उंच उंच प्रगती होत असते. त्यामुळे झेंडे लावायला अजिबात विसरू नका. झेंडे लावल्यामुळे मुलांच्या मंगळ, बुध, गुरु, शुक्र हे सर्व ग्रह शांत होतात आणि नारळ हे आपल्याला तिथे मुलांवरून नजर काढून आपण ठेवलेला आहे. हनुमंतरायांना प्रार्थना करा की माझ्या मुलाच्या जीवनातील जे काही दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर करा. तुमची अखंड कृपा माझ्या मुलावरती असू द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा आणि करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला याचा फायदा नक्की होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आजच्या पुरते एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.